लहान मुलं म्हटलं की त्यांना त्यांच्या वाढत्या वयात नुसतं जेवणच नको असतं, तर ते पौष्टिक जेवण हवं असतं. आणि पौष्टिक जेवण म्हटलं तर मुलं कुठं खायला गेले, मुलांचं तेच चालू राहते, मला हे नको, मला ते नको, मी हे भाजी नाही खात, मी ते भाजी नाही खात. मग त्यांना मुलांना कसं काय आपण भाज्या खाऊ घालायच्या, त्यासाठी आपल्याला वेगवेगळी तरकीब करावी लागते, हो की नाही? त्यातलीच एक म्हणजे आपला मेथी पराठा. मेथी पराठा तुम्हीही बनवत असाल, मीही बनवते, पण तुम्ही तो कसा बनवता? आज मी आपल्या पद्धतीचा मेथी पराठा कसा बनवते, एकदम मऊ लुसलुशीत आणि एकदम टेस्टी असा, ते तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर बनवूया आपण मस्त पौष्टिक असा मेथी पराठा. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, मस्त हिरवीगार अशी मेथी घेतलेली आहे. तिला मी इथे चिरून घेतलेली आहे, पण जर तुम्ही मस्त कोळी कोळी छोट्या छोट्या पाण्याची मेथी घ्याल, छोटी छोटी तोडून घ्याल, तर तिला चिरण्याची गरज नाही आहे. हा मेथी पराठा एकदम साधा आणि सोपा असतो आणि बनवायला तर सोपाच असतो, पण खायला एकदम मस्त लागते बरं का. त्यात घालूया आता आपण गव्हाचं पीठ आणि घालायचं आहे 1 चमचा बेसन. 1 चमचा बेसन तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, नुसतं गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल. पण मिश्र पिठाचा पराठा बनला की तो पौष्टिक लागतो, हो की नाही? त्यामध्ये टाकलं आहे मी कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट, जिरं, पांढरे तीळ आणि ओवा, हे सर्व घालून घ्यायचं, त्याला व्यवस्थित मिक्स करायचं. सोबत घालायची थोडीशी हळद. तुम्हाला आवश्यक असेल तेवढं तिखट, म्हणजे तुमचे मुलं जर जास्त तिखट खात नसेल तर थोडं कमी टाका. आमचूर पावडर, थोडासा गोडा मसाला नाही घातला तरीही चालेल, आणि मीठ. हे सर्व घालून तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा अगदी या प्रकारे. आणि त्यामध्ये घालायचं आहे दही. दही घेताना ते खूप जास्त आंबट नसावं बरं का.
दही घातलं की या पराठ्याला टेस्ट एकदमच मस्त लागते बघा. आणि व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. आज आपण हे पराठे थापून बनवत आहोत, त्यामुळं थोडंसं पीठ हे सैलसरच हवं, अगदी या प्रकारे. जसं आपण लाटून जेव्हा पराठे बनवतो तेव्हा जेवढं घट्ट बनवतो तेवढं घट्ट बनवायचं नाही. आता आपण हे थापायचे कसे, त्यासाठी काय केलं आहे, मी एका प्लेटीमध्ये घेतलेलं आहे पाणी. त्यामध्ये एक ते छोटासा पहिला गोळा घ्यायचा, तो त्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. नंतर हातावर असं थापून घ्यायचं किंवा तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण थापू शकता, अगदी या प्रकारे बघा. हे पराठे खायला एवढे टेस्टी लागतात ना की खूपच छान. एकदा तुम्ही अशा प्रकारे पराठे बनवून पहा आणि आपल्या मुलांना देऊन पहा आणि मग सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. मग थोडंसं तेल टाकून व्यवस्थित त्याला शिजवून घ्यायचं. बघा आपले पराठे कुठे फाटले किंवा तुटलेले नाही आहे आणि एकदम मस्त शिजून तयार होत आहे. तेही हातावर थापलेले बरं का, किंवा तुम्ही डायरेक्ट तव्यावर पण थापू शकता. हे पराठे खायला एकदम खमंग लागतात आणि एकदमच टेस्टी लागतात. तुम्ही एकदा या प्रकारे नक्की बनवून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटसुद्धा करा. बाळा, कसा वाटला हा मेथी पराठा?
एक नंबर.